नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप स्पेशल आहे, कारण की उद्या आपलं सॉन्ग आउट होतंय. म्हणजे उद्या चोवीस
चोवीस तारीख आहे, चोवीस जानेवारी.
हा चोवीस जानेवारी, तर उद्या आपलं सॉन्ग आउट होतंय आणि मी आताच प्रायमरी केलेलं आहे. तर लवकरात लवकर सगळ्यांनी जाऊन नोटिफिकेशन मी करायचंय. तर प्रत्येकाला माहिती नसेल तर मी दाखवतो तुम्हाला कसं करायचंय. ए बाई, तुझा मोबाईल दाखव इकडं, इकडं दाखव लवकर, आपल्या युट्यूब फॅमिली दाखव आपण कसं करायचंय काय. तर तुम्हाला दाखवतो मी कसं करायचंय ते नोटिफिकेशन ऑन. भूमी काय म्हणती,
भांडी घासते.
भांडी घासती, कसं वाटतंय तुला आपल्या सॉंगचा टीजरला?
लय सांग सांग वाटते, चांगलं वाटतंय.
हा,
मला पण बघायचं ना, त्यामुळे मी पण एक्साइटेड. कधी उद्या होते, कधी गाणं भेटतं.
मी गाणं कोणालाच दाखवलं नाहीये. फायनल गाणं झालेलं मी घरात सुद्धा कोणाला दाखवलेलं नाहीये. फक्त आता टीजर आउट झालेलं आहे आणि त्यांनी पण टीजर मध्येच बघितलेलं आहे. आणि उद्या आपलं चोवीस तारखेला बारा वाजता दुपारी, म्हणजे आता आता वाजले किती आहे, म्हणजे आता एक वाजले, उद्या बारा वाजता, उद्या बारा वाजता याच टायमिंगला दुपारचं सॉन्ग अपलोड होणार आहे आपलं.
याच टाइम
तर लवकरात लवकर सगळ्यांनी नोटिफिकेशन मी करायचंय आणि तुम्हाला दाखवते.
अहो का असं
हा का, आता आपलं आपलं चॅनल सर्च करायचं, दोन मिनिटं.
थांबा, असं चॅनल सर्चमध्ये जायचं. मी ऑलरेडी सर्च केलं त्याच्यामुळं मला दिसतंय. इथं टॅप करायचं. ते झाल्याच्या नंतर इथं आपलं पहिलंच पोस्ट अपलोड होईल
हम्म हम्म इथे आहे ना आपलं, हे बघा टीजर चालू होत जाईल. इथं टीजरवर लक्ष, त्यानंतर इकडे आहे ना, इथं क्लिक केल्यानंतर नोटिफिकेशन मी करायचं, नोटिफिकेशन ऑन. तर लवकरात लवकर सगळ्यांनी हे करा. बघा मी आता कधी पोस्ट केलंय ते, एकशे तेरा जणांनी लाईक करून ठेवलेलं आहे आणि हे फक्त टीजर आउट झालेलं आहे. हा टीजर एकदा नोटिफिकेशन ऑन करायला अजिबात विसरू नका. म्हणजे तुम्हाला आपलं सॉन्ग उद्या कंप्लीट बारा वाजता नोटिफिकेशन ते पण येणार, अजून एक येईल आणि हे पण येईल तुम्हाला नोटिफिकेशन. काय करू तू,
आणि तिथं टायमिंग पण दिसतंय.
टायमिंग पण दिसतोय किती तासानंतर अपलोड होणार आहे. तर लवकरात लवकर सगळ्यांनी जाऊन त्याच्यावर क्लिक करा, बस एवढंच सांगायचं होतं. हा मम्मी काय म्हणते तू, तुला कसं वाटलं टीजर, कसं वाटलंय?
एकदम छान.
मम्मीला पण अजून मी गाणं दाखवलेलं नाहीये, संदीपला पण गाणं दाखवलेलं नाहीये, घरात कोणालाच गाणं दाखवलं नाहीये, बघा कोणीच नाही बघितलेलं.
आम्ही कोणीच नाही बघितलं.
कोणीच नाही बघितलं म्हणून तर बघायची उत्सुकता आहे.
जरा किती उद्याच बघणार आहे.
हा मग तुम्ही पण उद्याच बघायचं, तुम्ही काही लाडाचे नाहीये,
तुला किती दिवस दाखव दाखव, थोडं तरी नाही दाखवलं आम्हाला.
तुम्ही काही लाडाचे तुम्ही काही लाडाचे नाहीये, फक्त टीजर बघितलेलं आहे, तू पण टीजर बघितलेला आहे.
कशाला आम्ही लाडाचे राहू?
तर
मी लय नाराज वागलोय.
एवढे आपले पब्लिक वाट बघून आहे गाण्याला, तर आम्ही पण पब्लिक संगच बघणार आहे.
हा, आणि मी आणि डायरेक्टर आम्ही दोघांनीच फक्त बघितलेलं आहे. बाकीचं बाकी बाहेर दाखवलं मी जरा रिव्ह्यू घेण्यासाठी कसं वाटतंय काय, पण अजून घरात कोणालाच दाखवलं नाहीये, कारण की दाखवलं ज्यावेळेस पोस्ट होईल त्यावेळेस खरी मजा त्यांना पण समजेल.
Original reaction.
एवढंच ऐकतोय फक्त हा?
हा, किती वेळेस तरी टीजर, आणि तुम्ही जसं टीजरला प्रेम दिलं तसंच आमच्या सॉंगला पण प्रेम द्या ही आशा आहे.
एवढंच चालू आहे रे. टीजरला भरभरून प्रेम दिलेलं आहे तुम्ही. आणि आपल्या टीजरला व्ह्यूज अठ्ठावीस हजार गेलेले एका दिवसात आणि एक हजार सहाशे लाईक आपल्या टीजरला आहे. खरंच खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं.
हा, धन्यवाद, भरपूर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.
हा, आणि एवढंच लक्षात राहू द्या तुम्ही. आता मी तुम्हाला प्रोसेस दाखवलेली, सगळ्यांनी नोटिफिकेशन मी ऑन करून ठेवा. उद्या आपलं सॉन्ग आउट आहे चौ चोवीस जानेवारी अं, दुपारी बारा वाजता. तर लवकरात लवकर सगळ्यांनी नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया आपण परत. चला तर bye bye.
Bye bye.
Bye.